ब्रह्म परमात्म्याला सांगावं काहीतरी मागा. आता आपलं कसं आहे, आपण देवासाठी काही करत नाही. एक अगरबत्ती ओवळत नाही, उलट मंदिरामध्ये जो अगरबत्तीचा पुडा असेल तो आपण घरी घेऊन येतो. अध्यायला लोकांना काय अगरबत्तीचे पुडे आणतात, तेही आपण घरी नेतो का? तेही देवाला द्यायचे आहे, त्याबद्दल वाद नाही. परंतु त्या देवावर भक्तांचे ऋण आहे. म्हणून सखाराम बाबांनी देवावर जे ऋण केलेले आहेत तो अधिकार तुमचा आहे. संसाराचं काम तर होतच राहील, कारण संसाराच्या अंगी अवघीच व्यसने आम्ही या कीर्तने शुद्ध झालो. आता हे सोवळे झाले त्रिभुवन विषम दोन सांडिले. म्हणून सखाराम बाबांच्या वैकुंठ, आता ते वैकुंठालाच जाणार, कारण ज्यांनी जीवनामध्ये विठ्ठलाचा जप केला, प्रत्येकाच्या घरी जाऊन अध्यायाचं वाचन केलं, ज्ञानाचं दान केलं, तो मानव, तो जीव देवा व्यतिरिक्त कुठेच जाऊ नये, जात नाही. परंतु शास्त्राचा आधार आहे की तेरा दिवसापर्यंत जी व्यक्ती शरीराने गेलेली आहे त्या शरीराचा आत्मा, ज्याला आपण काय म्हणतो जीव, तो घराजवळ राहतो, बरोबर की नाही? आणि तेरा दिवसानंतर त्या जीवात्म्याचा प्रवास सुरू होतो आणि त्यांनी जर पापकर्म केले असतील तर त्याला मारत मारत नेतात, झोडत झोडत नेतात. परंतु तो पुण्यात्मा जर असेल तर त्याला यमाचे दूत पालखीमध्ये घेऊन जातात. आणि हा एक वर्षाचा प्रवास आहे. आणि एक वर्षाचा प्रवास कधी पूर्ण होतो की ज्या दिवशी ज्या तिथीला बाबा गेलेले आहेत त्या तिथीला आपण काय म्हणतो, वार्षिक श्राद्ध, पुण्यतिथी. त्या दिवशी त्या जीवात्म्याच्या मार्गाची सांगता होते. मग त्या दिवशी त्या जीवात्म्याला नक्की कुठं पाठवायचं ते ठरवलं जातं. असा विधीचं विधान आहे. असो, परंतु बाबाच्या जाण्यानं या ठिकाणी जी कीर्तनरूपी सेवा आहे, अभंग कुठला आहे? मागणी पर आहे. कोण मागतोय? मागणाऱ्याचा अधिकार काय? तर मागणाऱ्याचा जो अधिकार आहे त्या अधिकाराबद्दल आमचे रामेश्वर शास्त्री म्हणतात, तुकिता तुलनेसी ब्रह्म तुकासी आले म्हणून रामेश्वरी, चरणी मस्तक ठेविले आरती तुकारामा, स्वामी सद्गुरुधामा सदानंद मूर्ती,
आरती तुकाराम.
ज्या तुकाबुवांचा अधिकार इतका आहे की दशग्रंथी ब्राह्मण जो आहे ते म्हणतात की आरती तुकाराम, तुकिता तुलनेचे ब्रह्म तुकासे आले. रामेश्वर शास्त्री सांगतात आणि तुकोबरा.